मित्रांनो, आज आपण चिकनचे समोसे बनवणार आहोत. तर त्याकरता मी ते थोडंसं चिकन छान धुवून त्याच्यामध्ये अद्रक लसूणचा पेस्ट, थोडंसं मीठ आणि हळद लावून थोडं वाफवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर मी इथे बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मित्रांनो, मी हे तेलामध्ये तळून घेणार आहे. आता मित्रांनो, आपल्याला हे जे चिकन आहे हे मिक्सरमधून बारीक काढून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपण हे इथे जे चिकन आहे आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामधून थोडं जाडसर वाटून. तर मित्रांनो, आता मी इथे अद्रक लसूणचा पेस्टसुद्धा ॲड केलेला आहे. तर मित्रांनो, इथे आता आपल्याला कांदा लालसर भाजू द्यायचा आहे. तर मित्रांनो, इथे मी आता थोडासा मटन मसालासुद्धा ॲड केलेला आहे. मी इथे थोडीशी काळी मिरी कूट कूटसुद्धा टाकलेला आहे. मी इथे थोडीशी कस्तुरी मेथीसुद्धा ॲड केलेली आहे. आता मी याच्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा ॲड करते. आता मी याच्यामध्ये एक चमच हळदसुद्धा ॲड करते, एक चमच घरगुती मसाला. आता आपण जे चिकन असं बारीक जाडसर वाटून घेतलं होतं ते सुद्धा मी ॲड करते. आता मी याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा ॲड करते बारीक. आता मी हे सगळं मिक्स करून घेते. तर आता मी ते सगळं मिक्स करून घेतलंय, तुम्ही बघू शकता. आता मी याच्यामध्ये थोडंसं चाट मस मसालासुद्धा ॲड करते. आता मी हे सगळं मिक्स करून घेते. तर मित्रांनो, इथं आता मी एक चमच थोडंसं बटरसुद्धा ॲड करते.
तर मित्रांनो, आता मी ते थोडंसं पुदिनासुद्धा धुवून बारीक कट करून टाकलेला आहे. आता मी सगळं मिक्स करून घेते. आता मी इथे थोडंसं लिंबूसुद्धा पिळून टाकते. मित्रांनो, याच्यामध्ये थोडंसं लिंबू टाकल्याने खूप चांगला टेस्ट येतो. मित्रांनो, इथे मी आता थोडा मैदा चाळून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे थोडंसं मीठसुद्धा ॲड केलेलं आहे, थोडंसं तेल ॲड केलेलं आहे. आता हे मी मळून घेणार आहे. तर मित्रांनो, आता मी इथे पोळी लाटून घेणार आहे. तर मित्रांनो, इथं आपल्याला पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर आता मी अशी कट करून घेणार आहे. त्यानंतर आता आपल्याला असं आता आपल्याला त्याला समोस्याचा आकार द्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये मी जो मसाला बनवला होता तो आता मी याच्यामध्ये भरून घेते. आता मी याला फोल्ड करून घेणार आहे. तर मित्रांनो, हे बघा, इथं आता आपला छान समोसा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला समोस्याचा आकार बनवायचा आहे. आता मी याला सुद्धा फोल्ड करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, हा पण आता इथं आपला समोसा तयार झालेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता इथं मी सगळे समोसे बनवून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे मी इथं आता चिकन समोसे बनवून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता मी हे तळून घेणार आहे. तर मित्रांनो, आता आपण जे समोसे बनवून घेतले होते चिकनचे ते सुद्धा आता मी तेलामध्ये तळून घेते. मित्रांनो, इथं आपल्याला थोडा ब्राऊन कलर येऊस हे तळायचं आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं आता छान आपले समोसे तयार झालेले आहे चिकनचे. छान ब्राऊन कलर सुद्धा आलेला आहे. आता मी हे काढून काढून घेते.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे आता आपले छान चिकनचे समोसे तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता एकदम कुरकुरीत आणि खायला पण खूपच स्वादिष्ट आहे. त्याचबरोबर मी इथे मिरचीसुद्धा घेतलेली आहे खायला आणि इथे चटणीसुद्धा घेतलेली आहे, शेजवान चटणी तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर ते खूप छान लागतं खायला. तर तुम्ही घरी नक्की ट्राय करा. नाही समजलं मला कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि आमच्या असेच नवीन व्हिडिओ अपडेट बघण्याकरता आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.